नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादृशम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. वीर मुकुटमणी अक्का महादेवी माता की जय. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आम्हा सुख दिसे संताची या पायी, संत ते अक्षयी समाधान. दयेचे आगर कृपेचे सागर, मायेची पर राहता ते, मायेची पर राहता ते. सर्वप्रथम अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक शिवप्रभू शिवाच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात करते. तसेच विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालते आणि माझ्या ह्या अल्पश सेवेला सुरुवात करते. तसं तर विरूपाक्ष शिवाचार्य म्हणजे आमच्या आप्पाच्या समोर मला बोलण्याचे हे भाग्य मिळालं, मी ह्याला माझे हे भाग्य समजते. कारण हे गुरुवर जे आहेत आमचे माता पित्याच्या समान आहेत, आहेत की नाही? आपले शुभचिंतक जे असतात ते कोण असतात?
एक तर ह्या जगामध्ये एवढे आपले मित्र असतात, बंधू, सगळे काही भगिनी, परत पाहुणे, सगळे कोणी असतील, पण सगळ्यात जे आपले शुभचिंतक असणारे म्हणजे आपले आई वडील आणि गुरुवर्य. बरोबर आहे ना? सगळेच आपल्याला काय योग्य आहे, आपल्यासाठी काय योग्य आहे आणि आपल्यासाठी काय अयोग्य आहे हे मार्ग दाखवणारे फक्त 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 म्हणजे आई वडील आणि गुरुवर्य. आपण जर गुरुवर्याच्या सानिध्यात राहिलात तर काय होते आणि जर आपण भटकत जर गेलात तर काय होते. मला एवढंच बोलायचं आहे की हे जे अनुष्ठान जे आहे आज 17 वर्ष पूर्ण झाले आणि ह्या अनुष्ठानाचे 17 वर्षामधला हा 18वा दिवस माझ्या भाग्यी आला, याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. तसंच मला इथे दोन शब्द बोलण्याची परवानगी आप्पांनी दिली, तसंच होकर्ण्याच्या महाराजांनी दिली, त्यांचे पण मी आभार व्यक्त करते. आणि खरं म्हणजे आम्हा सुख दिसे संताची या पायी, संत ते अक्षयी समाधान. आम्हाला काय पाहिजे जीवनात येऊन? आम्हाला काय पाहिजे सांगा? दुःख पाहिजे का सुख पाहिजे? इथं बसलेल्या सगळ्यांना कोणता तरी रोग आहे, पण रोग असा एकमेव जे रोग आहे ते सगळ्यांनाच आहे. तो रोग म्हणजे कोणता आहे? असा काही मोठा रोग नाही, पण खरोखरच तो मोठा रोग आहे. त्या रोगाचं नाव आहे सुख. काय आहे त्या रोगाचं नाव? सुख. आपण कुठे सुख शोधत फिरत आहोत? आपण भटकत जात आहोत की सुख इथं भेटेल का सुख तिथं भेटेल, काय केल्याने सुख मिळेल, काय न केल्याने सुख मिळेल. पण सुख हे कुठं आहे? संताच्या पायी आहे. आम्हा सुख दिसे संताची या पायी, संत ते अक्षयी समाधान. म्हणजे आपण समाधान आहात का? एवढं सुख आहे आपल्याना, आपल्याला एवढ्या आयुष्यामध्ये जे आपण जे वावरतो, आपण जे कार्य करतो, आपण जे आनंद घेतो किंवा दुःख घेतो, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला सुख कुठे मिळते? कुठे मिळते सुख? आपण कुठे शोधतात? संसारात. पण नाही, ते सुख आहे संताच्या सानिध्यामध्ये. मला सांगा, आपण अनुष्ठान केले आज 17 वर्ष झालेत आणि आजचा हा 18वा दिवस आहे. आणि मला सांगा, आता जे पाटील म्हणले की तुम्ही सगळ्यांचंच अनुष्ठान आहे, सगळ्यांनी आपण अनुष्ठान करत आहोत, पण सगळ्यात असं अनुष्ठानाचं महत्व आणि ते फक्त फक्त ते आपल्याला माहिती आहे. कारण का आपण जेवण करतो, आपण बोलतो, आपण सगळं काही करतो आणि तरी त्यांच्यासोबत आपलं पण अनुष्ठान आहे हे मान्य आहे. पण मला सांगा, जितकं आप्पाच्या चेहऱ्यावर तेज आहे तेवढं इथं बसलेल्या कोणाच्या तरी चेहऱ्यावर तेज आहे का?
असं वाटतंय की ते साष्टांग शिवप्रभू इथे प्रकट झालेत की काय. मी आले तेव्हा आले आले मी बघत होते आप्पाकडे की आम्ही अगोदरच आले, कारण मधून आप्पा येत होते. मग आप्पा आल्याच्या नंतर आप्पा बसले आणि तेव्हा त्यांची जे टोप होती ते टोप घातल्या घातल्या माझ्या अंगावर असे शहारे उमटू लागले. कारण का त्यांचं तेज कसं आहे. आणि आपण बघा ते आज 17-18 दिवस झालं अनुष्ठान करतात, पण त्यांच्या चेहऱ्या इतकं तेज कोणाच्याच चेहऱ्यावर नाही, खाऊन पिऊन सुद्धा. बघा किती हे भाग्य आहे. आणि ते कोणासाठी करतात, त्यांनी अनुष्ठान कोणासाठी करतात, तर त्यांच्या रुमाल, तर त्यांच्या ते भगवंत, त्यांचे ते भक्त जे आहेत त्यांच्यासाठी ते सगळा हा सोहळा चालू आहे. ते आप्पासाठी आहे का? ते आपल्यासाठी आहे. आपल्यांना सुख समाधान आणि जे संतांच्या पायामध्ये जेवढं सुख आहे ते आपल्याला कुठंच भेटणार नाही. इथं आल्याच्या नंतर घरची कोणाला आठवण येते का? सांगा, कोणाला तरी घराची आठवण येते का? येत नाही. कारण का, हे असं शिंगणापूर सारखं असं हे मंडप सजलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा इतकं समाधान वाटत आहे की साष्टांग शिवप्रभू आपल्या समोर उभा टाकलेले आहेत. वाटतं की नाही? कसं वाटतं अंगाला? खरोखर माझ्या तर येतात शहारे, पण तुमच्या येतात की नाही? येतात का नाही? येतात ना. मग संतांच्या पायी एवढं सुख आहे तर एक असेच आप्पासारखेच एक संत काय केले, जसं आता इथं सोहळा चालू होता तसंच एक सोहळा चालू होता आणि अशी रांग लागली होती त्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेण्यासाठी रांग लागली, रांग एकामागे एक एकामागे एक दर्शन करू लागले. कोणाचे? संताचे. म्हणजे समजा थोडक्यात आपल्या आप्पाचे दर्शन आपण करत आहोत. तर एकामागे एक एकामागे एक एकामागे एक आणि अशी रांग लागू लागली. मग तेव्हा सगळे संत सगळे भक्त त्या आप्पाचे पाया पडू लागले. पाया पडल्याच्या नंतर आपण आप्पाच्या जवळ गेलो, पाया पडलो. पाया पडल्याच्या नंतर आपण काय मागतात आणि आप्पा काय आशीर्वाद, सुखी भव म्हणतात की नाही? आपण गेल्या गेल्या सुखी ठेवा असं म्हणता की नाही? का असं म्हणता? आप्पा मला दुखी ठेवा म्हणता का? म्हणत नाही. मग असं मग आप्पा काय केले, त्यांना आशीर्वाद दिले की बाबा सगळ्यांनी सुखी राहा. मग असाच एक व्यक्ती तो होता की खानदानी चोर. कसा? खानदानी, लक्ष द्या. मग खानदानी चोर असतो होतो, पण तो त्या भगवंता त्या महाराजाला काही माहिती नव्हतं. मग महाराज काय केले, त्याला म्हणले तुझं समाधान होऊ दे, तुझं जे धंदा आहे ते वाढत जाऊ दे, असा आशीर्वाद दिले. मग सगळे समान. आप्पा बघतात का कोणती जात धर्म किंवा महिला पुरुष मुलगा मुलगी, आप्पांसाठी सगळे भक्त समान. मग आप्पाने आशीर्वाद दिला.
काय दिला आशीर्वाद? की तुझा धंदा पाणी वाढो, सुखी राहो, तुझं असंच तुला यश येत जावो, असे ह्या आप्पाचा आशीर्वाद होता. पण त्या संतांच्या आशीर्वादामध्ये किती ताकद आहे हे तुम्ही बघा. मग ते चोर काय केला, मग असं रोज रोज दर्शन होत होतं, रोज प्रवचन कीर्तन चालू होतं. मग त्यानंतर ते राजा म्हणला की असं आपण दर्शन जे आपण जे करायलो, हे अनुष्ठान जे आहे, जे दर्शनाचं जे कार्यक्रम आहे, मग त्या कार्यक्रमामध्ये जे लोक आहेत ते काय करू लागले, आजूबाजूचे आप्पा आले आप्पा आले आप्पा आले म्हणत तसे दार उघडं ठेवून पळत आप्पाचं दर्शन घ्यायला येऊ लागले. मग हे जे कोणाला हे झालं, म्हणजे हे कळालं कोणाला, चोराला, की असं एवढे कसे आप्पा असतील की लोक दार उघडं ठेवून चालले. मग त्या ह्याला वाटलं राजाला, हे दार जे उघडे ठेवून चाललेत लोक, हे आपण एक कार्य चांगल्या प्रकारे करतो, पण जे हे जे चोरीचा प्रकार जे आहे ते वाढत चाललेला आहे. मग राजालाही वाटलं पाहाव तरी की चोरी करतय तरी कोण. मग राजाने काय केला, तो एक सामान्य व्यक्तीचा भेष घेऊन त्या दर्शनाच्या रांगेमध्ये जाऊ लागले. मग त्यावेळेस त्या आप्पाने त्या चोराला दर्शन दिले. त्यानंतर म्हणू लागले की तू कधीच खोटं बोलू नको, कधीच खोटं बोलायचं नाही. खोटं कोणा कोणाला बोलू नये सांगा, आईला, वडिलाला, पतीला, पत्नीला, गुरुला, डॉक्टरला खोटं बोलल्यावर काय होतं, त्याचे परिणाम वाईट होते. मग ह्या गोष्टीमध्ये पडायचंच नाही खोटं बोलण्याच्या. तर ह्या व्यक्तीला खरं बोलायला पाहिजे. मग तो जो चोर आहे तो लक्षात घेतला की आप्पांना मला आशीर्वाद दिला, पण काय सांगितले त्यांनी की खोटं कधी बोलायचं नाही. मग त्याच्या डोक्यामध्ये हे फिट्ट बसलं होतं की खोटं कधीच बोलायचं नाही. मग ते राजा जे वेश बदलून जे आला होता, मग त्या राजाने विचारला, बाबा तू कोण आहेस, तू नवीनच दिसतो त्या गावामध्ये, तर तू कोण आहेस? चोर म्हणू लागला की मी आता तो त्याला आप्पा सांगितले होते की तू खरं बोल, खरं बोलल्याच्या नंतर तुझं सगळं काही वाढत जाईल, तुझा धंदा सगळं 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 तुझं चांगलं होईल, तुझं कल्याण होईल. मग आप्पा म्हणल्याच्या नंतर तो म्हणला की बाबा मी चोर आहे, अशीच माझी एक छोटी मोठी चोरी करून माझी उपजीविका भागवत असतो. म्हणल्याच्या नंतर मग ते राजे म्हणू लागले की बाबा म्हणले तू अशी चोरी, छोटी मोठी चोरी का करतोस, एकदाच कोणती तर मोठी चोरी कर ना. मग मोठी चोरी कर म्हणल्याच्या नंतर त्या चोराला वाटलं बरोबर आहे गड्या, पाहावं. मग त्या असं ठरलं की मोठी चोरी म्हणजे कुठं, सगळ्यात श्रीमंत कोण गावामध्ये, राजा, राज्यामधील राजा श्रीमंत. मग त्या राजाच्या घरी चोरी करायला तयार झाले दोघं पण. मला सांगा, राजाच्या घरात कुठं काय आहे हे कोणाला माहित राहते? आपल्याही आयुष्यामध्ये, आपल्या बी संसारामध्ये किंवा आपण जिथं वावरतो तिथं आपल्या जवळच्यालाच कुठं काय आहे, आपण कसे आहोत, आपण काय आहोत हे आपल्या जवळच्यालाच माहित राहते. मग त्या राजाला तर त्यांचंच राजवाडाच त्यांचं म्हणल्यावर त्यांना माहितच असणार. मग ते काय केले, त्या चोराला घेऊन राजवाड्यात गेले वेश बदलून. मग त्यांनी गेल्याच्या नंतर म्हणू लागले की बाबा ह्या ह्या ठिकाणी हिरे ठेवलेले आहेत. तिथे हिरे किती होते? 3 हिरे होते. मग तो कसा आहे, चोर कसा होता? मी पहिल्या शब्दातच म्हणले होते की तो खानदानी चोर होता. मग खानदानी चोर काय केला, आणि तो जरी चोर असला तरी तो इमानदार आणि खरं बोलणारा होता. मग तो काय केला, त्या ठिकाणी 3 जरी हिरे असले तरी तो 2च घेतला. का घेतला? एक म्हणजे त्याच्यासाठी आणि दुसरा त्याचा साथीदार जो वेश बदलून चोर ह्या नावाने आला होता. मग ते दोन्ही हिरे घेऊन तो गेला. गेल्याच्या नंतर त्या राजाला माहित होतं की चोरी कोणी केलं. मग अशी गलबटाट सुरू झाली, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. मग चोरी झाल्याच्या नंतर चोर कोण नेला असेल? आता एवढा मोठा राजवाडा म्हणल्याच्या नंतर तिथं काही सीसीटीव्ही असतील, काही असतील. मग ते काय केले, मग ते पंतप्रधान जे होता तो पंतप्रधान गेला आधी त्या चोर जिथं हिरे ठेवले होते तिथे गेला आणि तिथं बघतो तर काय हिरे नाहीत, पण किती नाहीत, 2 नाहीत आणि एक आहे. मग परत पंतप्रधान काय केला, एक हिरा काढून आपल्या टोपीमध्ये ठेवला. मग चोराकडे गेला. मग चोर विचार करू लागला, हा मला बेड्या टाकून परत आणतो आणायला, पण हा हे जे राजा पण आहे तो पण चोरच आहे. मग तो राजा होता खानदानी, चोर होता खानदानी. मग तो म्हणू लागला की सगळे म्हणू लागले तुझा ते हिरा कुठं आहे. मग तो हिरा एक काढून त्या राजाच्या समोर ठेवला. मग सगळे म्हणू लागले की त्या ठिकाणी 3 हिरे होते. मग 3 हिरे असताना तू एकच का देतोस? मग तो म्हणू लागला, त्याच्यात पण हिंमत होती. कशी होती? हिंमत होती. आणि ते हिंमतीने म्हणू लागला की दुसरा हिरा त्या राजाकडे आहे. कोणाकडे आहे? राजाकडे. हिंमत पाहिजे, राजाचं नाव घ्यायला पण हिंमत पाहिजे. मग तो म्हणला की दुसरा हिरा त्या राजाकडे आहे. मग राजा म्हणू लागला तिसरा हिरा कोणाकडे आहे? चोर हुशार होता, खानदानी पण होता. मग तो म्हणू लागला चोरी झाल्या झाल्या त्या रूम जिथे हिरे ठेवलेले आहेत त्या तिजोरी जवळ कोण गेलं होतं? मग कोण गेलं होतं त्या हिरे त्या तिजोरी जवळ? फर्स्टला कोण गेलं होतं? सगळ्यांचं लक्ष आहे ना?
फर्स्टला कोण गेलं होतं सांगा ना? हा राईट, बरोबर, पंतप्रधान त्या रूम मध्ये गेला होता. मग परत तो चोर म्हणू लागला की सगळ्यात आधी ज्यांनी त्या रूम मध्ये गेला त्याच्याकडे तो हिरा आहे. मग आता पंतप्रधान काय करणार? हिरा काढून ठेवला. मग राजाने विचार केला, मी माझ्या पिढ्यान पिढ्याने ह्याला ह्या पंतप्रधानचं पद दिलं आहे. मग हा चोर निघाला आणि जो हे चोर आहे तोच इमानदार झाला. म्हणजे त्याला पाहिजे किती होते? त्याच्या पुरतेच 2 हिरे. मग राजा विचार करू लागले की बाबा ह्या जो पंतप्रधान आहे त्याला आता हकलून द्यायचं, कारण त्यांनी आपली बैमानी केलेली आहे आणि हा जो पंतप्रधानाचं जे पद आहे तो कोणाला द्यायचं? त्या चोराला. मग बघा, विचार करा, त्या दृष्टांत संपला, सिद्धांत लक्षात घ्या. तर मला एवढं म्हणायचं आहे की ज्या संतांनी जे आशीर्वाद दिलं होतं, काय दिलं होतं? तुझं भलं होऊ दे. मग जर त्या संतांच्या, त्या अप्पाच्या आशीर्वादानं चोराचा पंतप्रधान होऊ शकतो, तर आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काय होऊ शकतं? विचार करा, बरोबर आहे की नाही? मग आपण काय केलं पाहिजे? भक्ती मार्ग हा निवडलेला पाहिजे. आपण तो करत नाही. आज इथं अप्पाचं अनुष्ठान आहे, तोपर्यंत आपण इथं जप करत बसतो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. परत ह्याच्यानंतर घरी गेल्या गेल्या हिची कुटाळकी हिच्यासोबत, हिची कुटाळकी हिच्यासोबत, हे करायला पाहिजे का? नाही. तर हे सगळं जास्त हे कार्य कोण करतं जास्त, सगळ्यात जास्त म्हणजे महिला मंडळ. मी पण महिलाच आहे, माझं तुम्ही राग मानून घेऊ नका, पण हे तुमचं हे कार्य तुम्ही थांबवा. यात आपण काय करतो आपल्यापासून आधी सुधारणा करा, मग हे जग आपणच सुधारत जाईल. बरोबर आहे का नाही? आहे ना. मग आपण हे एवढं मोठं हे अनुष्ठान केले, मग ह्याचा आपण ह्याच्यामधून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. मग इथून आपण जाताना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे की नाही? मग तसं मग एका ठिकाणी काय, आणि ज्यांनी आपल्यावर उपकार करतात, कोण करतात? आपले आई वडील आणि गुरु. कोण काय करतात? आपल्यावर उपकार करतात. मग ह्याची आपल्याला जरी आई वडील सोडा, गुरु सोडा, कोणीही जरी आपल्यावर उपकार केले, ते कसं कोण्याही पद्धतीने असू दे, आपल्याला त्याच्यावर उपकार नाही करता आले तरी चालेल, पण त्या उपकाराची जाणीव तरी आपल्या अंगात राहिली पाहिजे. ठीक आहे बाबा, तुम्ही उपकार कोणावर करू नका, पण ज्यांनी उपकार केलं, ज्यांनी आपल्याला शिकवलं, त्याला तरी उलट होऊ नका. हे जे आता जे शिष्य मंडळी आहेत, तसंच इथं बसलेले सगळे महाराज ते होते, मग ह्यांना कोणी शिकवलं? आप्पांना शिकवलं.
का हे त्यांचे शिष्य जरी असेल तरी आपण त्यांना पण काय म्हणतो, महाराजच म्हणतो, म्हणतात की नाही? मग एका ठिकाणी काय झालं, असं ते एक माणूस काय करू लागला की एक छान सुंदर असे बैल घेऊ लागला, बैल घेतला. म्हणजे ते असे सुंदर होते की बघितलं त्या बैलाचा असं कौतुक वाटेल की किती छान बैल आहेत की काय हत्ती आहे, असं त्या बैलाची जोडी होती. मग एक पाटील आले आणि ते पाटील येऊन म्हणू लागले की बाबा बैल इतके सुंदर आहेत, बैल तू इतके चांगले घेतलास, पण घेतल्याच्या नंतर तू बघितलास का की ह्याला बैलाला ह्या बैलगाडीला लावून बघितलास किंवा त्या काय म्हणतात नांगराला लावून बघितलास का? मग तो म्हणला शेतकरी, पाटील मी सगळं काही केलं पण काय केलं नाही, फक्त त्या एवढंच राहिलं की त्या बैलाला बैलजोडीला लावून पाहिलं नाही. मग तो काय केला, एक बैलगाडी घेतला, घेतल्याच्या नंतर तो बैल लावू लागला आणि चल आता बैल कसे आहेत दिसायला तरी वाहन जरी चांगला असेल तरी एका एकाचं गुण खूप खराब असतं. मग ते त्या बैलाचे गुण बघण्यासाठी बैलजोडी लावलं. लावल्याच्या नंतर आता तो चाबूक घेणार हातात आणि फिरू लागणार, म्हणले की ते बैल असे काय करू लागले, असे उधळू लागले, असं उधळू लागले, असं उधळू लागले की समोर माणूस आला तरी थांबणार, काही आलं तरी थांबणार. मुक्ता जनावर माणसं ऐकत नाही तर बैल काय ऐकणार. मग तो काय केला, बैल असे उधळू लागले, असे उधळू लागले, असे उधळू लागले की एक बाई रोडवर एक होळ होता, होळ माहित आहे ना, आपण सगळे खेड्यातलेच आहोत, मला वाटतं मुखेड मधले कमी असतील पण हे बाहेर गावून जे आलेले आहेत ते जास्त भक्त मंडळी असतील. मग होळ असते, होळ माहित आहे ना? हा. मग त्या होळामध्ये ती बाई धुणं धुवत होती. धुणं धुवत असताना तिचं लेकरू खेळत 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 त्या रोडवर गेलं. रोडवर गेल्याच्या नंतर मग ते बैलजोडी येत होती. तो बैलगाडीवाला माणूस म्हणू लागला की बाई तुझं लेकरू सांभाळ, माझे बैल उधळत आहेत, मला ऐकत नाही, तुझ्या लेकराला उचल, तुझ्या लेकराला उचल. पण ते काय बाई ऐकत नव्हती. बाईचे गुण आहे बघा, तू कसं किती सांगावं ते ऐकतच नाही. मग काय केलं त्यांनी, ते बाई म्हणू लागली, माझ्यासारखीच होती जाड जूड तंदुरुस्त, आणि म्हणू लागली तू आणतोस कसं की माझ्या लेकरावर घालतोस कसं की त्याच बघायचं आहे म्हणजे. मग आता त्या बैलगाडीवाल्याचं काही चूक आहे का? आता ही पण तंदुरुस्त बघतोच म्हणली, आता कसं घालते की बघतोच आता. मग बघतोच आता म्हणल्याच्या नंतर तो आता मुका जनावर तर ऐकणार नाही. मग त्या लेकराच्या अंगावर गेला आणि त्या लेकराचा जीव गेला. जीव गेल्याच्या नंतर आता ती कोर्टात गेली. आता लेकरू मेले म्हणल्यावर तिला आता आक्रोश करणारच, जरी ती अगोदर डेअरिंग जरी दाखवत असली पण लेकराचा आपल्या घात झाल्यावर मग ती आता खचून गेली आणि ती सरळ गेली कोर्टात. मग कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर आता हा बैलगाडीवाल्याची काही चूक होती का? बिलकुल चूक नव्हती, पण ते बैलच त्या प्रकारचे होते.
चूक कोणाची होती? ही बाई जर तिचं लेकरू तिने अगोदर सांगितल्या सांगितल्या जर घेतली असती तर तिचं लेकरू वाचलं असतं की नाही? मग सांगितलेलं ऐकायला पाहिजे की नाही पाहिजे? ती ऐकली नाही. मग कोर्टात गेली. कोर्टात गेल्याच्या नंतर दोघांची केस चालू झाली. दोघांनी वकील लावले. वकील लावल्याच्या नंतर आता तो माणूस म्हणू लागला, हे बरोबर आहे, माझ्याच बैलाच्या पायानं, माझ्याच बैलगाडीच्या पायानं त्या बाईचं लेकरू मेलं, हे जरी बरोबर असलं तर हे माझी ह्याच्यामध्ये काही चूक नाही. मी भरपूर तो कासरा ओढू ओढू करत होतो, पण ते काय थांबली का? तो बैलगाडी थांबली नाही आणि त्या लेकराच्या गाडीहून गेली. मग तो वकिलाचं काय काम राहते? खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करायचं. मग तो वकील म्हणू लागला, बरं आहे, तुझं बरोबर आहे, मी तुला केस तुझी जिंकून देतो, पण हे केस जिंकल्याच्या नंतर मला 50,000 माझी फी राहील. माझी फी राहील म्हणल्याच्या नंतर तो माणूस म्हणला, अडला हाडी लाडवाचे पाय धरी. मग तो म्हणा, 50 नाही तुम्हाला लाख रुपये देतो, पण मला ह्या केसमधून वाचवा. ह्या केसमधून वाचवा म्हणल्याच्या नंतर म्हणू लागले तो, मग कोर्टामध्ये केस सुरू झाली आणि ते वकील म्हणू लागले होते की तू जे तिथं गेल्याच्या नंतर काहीच बोलायचं नाही, तो पुढचा वकील जरी काही बोलला, तुला काही जरी प्रश्न विचारला तरी तू बोलायचं नाही. म्हणजे काय करायचं? वेड्याचं सोंग घ्यायचं. मग तो माणूस म्हणू लागला की बाबा तुम्ही जर हे सोंग घेतलात, पण मला जर बोलावंच वाटलं काही, मला जर बोलावंच वाटलं तर मी काय बोलू, काय बोलू ह्याच्यानंतर? बोला, मला बोला वाटतं की नाही, मला तोंड आहे, काहीतरी म्हण, काहीच बोलू नका म्हणलं, एकच म्हण, गुई असा आवाज कर म्हणलं. ते गुरु होते त्याचे, कोणाचे? मला सांगायचं तात्पर्य एवढं, मी जरी इकडचा तिकडचा विषय जरी सांगत असले तरी ह्याच्यामध्ये गुरु काय आहेत हे सांगत आहे मी. मग ते त्याचे वकील म्हणजे त्याचा गुरु होता ना, त्या व्यक्ती त्या थोड्या वेळाचा तरी गुरु होता. मग ते म्हणू लागले की तू काहीच करू नको, फक्त गुई कर. मग आता ते दुसरा वकील विचारू लागला, तुझं नाव काय आहे? मग हा काय केला, गुई केलं. मग त्या वकिलाला वाटलं की ह्याचं नावच हे असेल, काय, गुई. मग तो विचार, तुझं आडनाव काय आहे? तो गुईच केला. परत तुझं गाव कोणतं आहे? तो म्हणला गुईच म्हणला. तुझं काम कोणतं आहे ते तरी सांग. तो म्हणला गुईच केला. मग तो गुई करत असताना ते बाई आता उठली. आता जर दुसरे आता उठल्याच्या नंतर आता मी ह्या कोणातरी बाईला काहीतरी बोलू द्या, आता बाई मला उठणार. मग तसं तो पण ते पण बाई उठली. वकील साहेब म्हणले, जज साहेब म्हणले, हे जे बाई आतापर्यंत हा माणूस गुई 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 करतो, तो त्या दिवशी मला ह्याला सगळं बोला येते, सगळं येते, ह्या वेडा नाही तर हा हुशारच आहे, शानाच आहे आणि हा म्हणजे गुंगा, न बोलणारा किंवा न ऐकू येणारा असा ह्याचा प्रकार काहीच नाही. तो जज म्हणू लागला ते तुला कसं काय माहित, तुला वकील बी म्हणू लागले, जज बी म्हणू लागले, तुला कसं काय माहित. हा जेव्हा ते पहिलं जेव्हा पळत होत होते तेव्हा हा म्हणू लागला मला, ए बाई तुझा लेकरू सांभाळ, माझे बैल उधळून आले, तुझं लेकरू सांभाळ, तुझं लेकरू उचल. तर मी उचललं नाही, तेव्हा बोलता आले आणि आता कसं काय बोलता आलं नाही. म्हणजे हे का बोल कसं झालं सांगा, आलं का दृष्टांत तुमच्या लक्षात आला का? मग ते जज म्हणू लागले की बाबा हा तुला म्हणलाय ना तुझं लेकरू घे आणि माझे बैल उधळत आहेत, मग तू घेतलीस का? मग ह्याची चूक काहीच नाही, चूक जे आहे ते फक्त तुझी आहे. मग तो निर्दोष साबित झाला. निर्दोष साबित झाल्याच्या नंतर तो आता वकील आणि तो येऊ लागले घराच्या म्हणजे त्या कोर्टाच्या बाहेर. कोर्टाच्या बाहेर आल्याच्या नंतर वकील म्हणला की बाबा तू 50,000 जी आपली फी बोललेली होती ते 50,000 दे, की तू 50 नाही तू लाख देतो म्हणलास ते लाख दे. मग हा काय केला, गुही केला, म्हणजे गुरुलाच उलट काय करू लागला, गुही करू लागला. जर असं जर आपण केलं तर आपलं हे चांगलं होईल का? ते संपलं का? ही माझी वाक्पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरु राजा, मन्मथ शिवलिंग विनवी होजा श्री गुरु नागेशाची.